ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवद्गीता अध्याय बारा. आज आपण भगवद्गीतेच्या सर्वात सुंदर आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या अध्यायात प्रवेश करतो आहोत. अध्याय बारा, भक्तियोग. या अध्यायात श्रीकृष्ण स्वतः सांगतात, देवापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा, सर्वात सुंदर आणि सर्वात प्रेमळ मार्ग कोणता आहे? भक्त म्हणजे कोण? खरी भक्ती म्हणजे काय? आणि मनुष्याला देवाच्या अधिक जवळ कोणत्या गुणांनी नेलं जातं? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला अगदी साध्या, सोप्या आणि जीवनाला लागू पडतील अशा रूपात या अध्यायात मिळतात. चला तर मग अध्याय बारामधील प्रत्येक श्लोक आपल्याला कोणत्या कोणता दिव्य संदेश देतो ते आपण पाहूयात. स्वतः श्रीकृष्ण आपल्याला भक्तीबद्दल काय शिकवतात हे खोलवर समजून घेऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा जीवनाला नवीन वळण देणारा अध्याय आहे. अर्जुन कृष्णाला विचारतात अर्जुन कृष्णाला विचारतात तुझ्या सगुण रूप असलेल्या उपासनेत आणि निराकार ब्रह्माच्या उपासनेत खरा ज्ञानी कोण आहे? योग्य मार्ग कोणता? हा प्रश्न अत्यंत मानवी आहे. आपणही अनेकदा विचारतो, मंत्र जपू की ध्यान करू, मूर्तीपूजा की निराकार ध्यान करू? अर्जुनाचे मनही संभ्रमित आहे, म्हणून तो स्पष्टता शोधतो. हे दाखवते की शंका ही आध्यात्मिकतेची अडथळा नाही. शंका विचारून मार्ग स्पष्ट करणे ही भक्तीचाच भाग आहे. श्लोक दोन अर्थ. कृष्ण उत्तर देतात, जे माझ्या साकार साकार रूपावर प्रेम, निष्ठा आणि एकाग्रतेने भक्ती करतात ते माझ्या मते सर्वश्रेष्ठ आहेत. भावार्थ. कृष्ण सांगतात की भक्ती म्हणजे भाव, फक्त रूप पाहणे नाही. समर्पण, प्रेम, सातत्य आणि विश्वास. सगुण उपासना मनाला सोपी, हृदयाला प्रिय आणि जीवनाला आधार देणारी असते. श्लोक तीन. काही भक्त निराकार, अव्यक्त, शाश्वत ब्रह्माची उपासना करतात, तेही अत्यंत उच्च ज्ञानी आहेत. यात सांगितले आहे की रूप न बघता रूप न बघता सत्य पाहणे कठीण पण श्रेष्ठ आहे. निराकाराची साधना मनाला अत्यंत पवित्र, स्थिर आणि शांत करते. माणसाच्या बाबतीतही रूप न बघता ज्ञानाकडे लक्ष द्या, पवित्राकडे लक्ष द्या. श्लोक चार. निराकार ब्रह्मा सर्वत्र आहे, अव्यक्त आहे, अपरिवर्तनीय आहे. अशा तत्वाची उपासना करणे म्हणजे मनाला पूर्ण नियंत्रण लावणे होय.
या मार्गावर चालायचे असेल तर अहंकार, वासना, अस्थिरता, भीती, स्वार्थीपणा, भीती सर्व दूर जावे लागते. यासाठी प्रचंड धैर्य, संयम आणि सतत साधना आवश्यक आहे. श्लोक पाच. निराकार उपासना अत्यंत कठीण आहे. मानवाला शरीर, भावना आणि मनाच्या पातळीवर रस्ता हवा असतो. अव्यक्ताची साधना करून स्थैर्य मिळवणे सोपे नाही. मानवी मनाला आधार हवा, प्रतिमा, नाम, रूप. म्हणूनच निराकार उपासनेत मन पटकन विचलित होते. यामुळे कृष्ण सांगतात की हा मार्ग कठीण पण उच्च आहे. श्लोक सहा. जे सर्व क्रिया परमेश्वरावर सोपवतात, जे माझी पूर्ण भक्ती करतात, सर्व मनोभावाने मला शरण येतात, मी त्यांना संसाराच्या दुःखातून वाचवतो. ही कृष्णाची सर्वात मोठी हमी. मी तुझ्याबरोबर आहे. भक्ताच्या जीवनात जे काही घडते ते त्याचं भलं करण्यासाठीच असतं. देवाची कृपा मिळाल्यावर भीती आणि दुःख टिकत नाही. श्लोक सात. अर्थ. कृष्ण सांगतात की मी भक्ताला मृत्यू संसाराच्या समुद्रातून उचलून नेतो. लक्ष द्या, मी भक्ताला मृत्यू संसाराच्या समुद्रातून उचलून नेतो असे भगवान श्रीकृष्ण सांगतात. तो माझ्याकडे सहज पोचतो. हे जीवनाविषयीचे अंतिम आश्वासन आहे. भक्ती जीवनाला मोक्ष मार्गावर नेते. ज्ञान, योग, कठोर नियम यांच्या मागे न लागता फक्त प्रेम पुरेसे आहे. श्लोक आठ. तू मन माझ्यावर केंद्रित कर, बुद्धी माझ्यात लीन कर, तुझे जीवन माझ्यातच टिकेल आणि तू मला प्राप्त करशील. मन आणि बुद्धी दोन्ही देवकेंद्रित झाली की जीवन शांत होतं. भक्ती आणि विवेक दोन्हीची एकता आवश्यक आहे. श्लोक नऊ. जर मन माझ्यावर एकाग्र होत नसेल तर नियमित साधना करा. जर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर मन माझ्यावर एकाग्र होत नसेल तर नियमित साधना करा, त्यानेही तू मला प्राप्त करशील. जप करा. कृष्ण सांगतात, योग्य होण्याची अट नाही, फक्त प्रयत्न सुरू ठेव. साधना म्हणजे प्रयत्न, सातत्य, शुद्ध दिशा. आयुष्यातही खूप महत्त्वाचं आहे प्रयत्न आणि सातत्य ठेवणं. श्लोक दहा. जर साधना कठीण वाटली तर तू तुझे सर्व कर्म माझ्यासाठी कर. कसे कर्मयोग केल्याने तुला मला प्राप्त करणे सोपे होते.
कृष्ण शिकवतात, कर्म करत राहा, पण फळाची आसक्ती नको. हे सर्व जीवनात लागू होते. काम करा, पण ताण नको. श्लोक अकरा. जर कर्म अर्पणही जमले नाही तर कर्तव्य कर्माचे फळ जर कर्म अर्पणही जमले नाही तर कर्तव्य हेच कर्माचे फळ आहे. त्यागातून मन शुद्ध होते. भावार्थ, त्याग म्हणजे सर्व सोडणे नाही, मनातील आसक्ती सोडणे. मानसिक याने मानसिक शांती मिळते. श्लोक बारा. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. ध्यानापेक्षा कर्मफल त्याग श्रेष्ठ आहे. त्यागातून लगेच शांती मिळते. हे जीवनासाठी सर्वोत्तम सूत्र आहे. ताणाचा मूळ कारण आसक्ती. त्याग म्हणजे चिंता सोडणे. ते केले की आयुष्य हलके होते. त्याग म्हणजे चिंता सोडणे. ते केले की आयुष्य हलके होते. श्लोक तेरा. अहंकार नसलेला, मत्सर नसलेला, सर्व जीवावर प्रेम करणारा, क्षमाशील, शांत मनाने समाधानी असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. ही एक भक्तीची स्वच्छ आरसा सूची आहे. या गुणांनी माणूस दिव्य होतो. श्लोक चौदा. जो आनंद दुःखात समान राहतो, क्षमा करतो, सदैव संतुष्ट संतुष्ट असतो, माझ्यावर मन केंद्रित करतो, तो माझा प्रिय भक्त आहे. समत्व म्हणजे परिस्थिती बदलो वा नाही, आपली शांतता न बदलणे ही खरी अध्यात्म शक्ती आहे. कितीही संकट आली तरी आपली शांतता न बदलणे ही खरी अध्यात्म शक्ती आहे. श्लोक पंधरा. ज्याला जगात कोणीही त्रास देऊ शकत नाही आणि जो कोणालाही त्रास देत नाही तो भक्त मला प्रिय आहे. जो स्वतः शांत आहे तोच जगाला शांत करू शकतो. अहिंसक मन म्हणजेच देवाचे घर होय. श्लोक सोळा. जो अपेक्षा नसलेला, शुद्ध मनाचा, चतुर, निर्भय, तो भक्तही मला प्रिय आहे, असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. अपेक्षारहित म्हणजे निष्क्रिय नव्हे, तर मुक्त आनंद माणसात स्वभावाने येतो, अपेक्षेमुळे नाही येत. श्लोक सतरा. जो कोणीही मत्सर करत नाही, मैत्री करतो, करुणा दाखवतो, तो भक्त सर्वोत्तम आहे. देवाचे पहिले रूप म्हणजे करुणा. जिथे दया आहे तिथे देव आपोआप उतरतो. श्लोक अठरा. जो स्तुतीत व निंदेत समान राहतो, जो स्तुतीत व निंदेत समान राहतो, थंड उष्ण, सुख दुःख यात समान, तो भक्त महान आहे.
जो स्तुतीत वा निंदेत समान राहतो, थंड उष्ण, सुख दुःख यात समान राहतो, तो भक्त महान आहे. जग बदलले तरी मन स्थिर हेच भावसमत्व आहे. काहीही हो, मन स्थिर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. श्लोक एकोणीस. जो कशा कशाशीही आसक्त नाही, आत्म्यात स्थित आहे, तो माझा श्रेष्ठ भक्त आहे, असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. आसक्ती कमी झाली की भीती, राग, मत्सर, ताण सर्व कमी होतात. श्लोक वीस. या भक्तीचे शिक्षण जे श्रद्धेने स्वीकारतात आणि आचरण करतात ते मला अत्यंत प्रिय आहेत. कृष्ण म्हणतात, भक्तीचा मार्ग सोपा आहे. फक्त श्रद्धा आणि आचरण ही अध्यायाची पूर्ण शिकवण आहे. प्रेम, करुणा, शांतता, समत्व आणि समर् समर्पण म्हणजेच खरी शिकवण आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवान श्रीकृष्णांच्या अध्याय अध्याय बारा आपल्याला एक सुंदर सत्य शिकवतो. देवाला मोठ्या पूजा, यज्ञ, मंत्राची गरज नाही. गरज आहे ती फक्त स्वच्छ मनाची, प्रेमाची आणि समर्पणाची. भक्ती म्हणजे रोज देवळात जाणं नव्हे. भक्ती म्हणजे करुणा, क्षमा, शांतता, निस्वार्थ प्रेम आणि मी नव्हे तू आहेस हा भाव. जर या अध्यायातील शिकवण तुम्हाला मनापासून भावली असेल आणि ज्ञान मिळाले असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून हा दिव्य संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचेल. पुढील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ अध्याय तेरा, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचे अद्भुत ज्ञान. तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण अध्याय अध्याय तेरा समजून घेणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.